आहात तुम्ही? बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महावितरण महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी त्यांच्यातर्फे जाहिरात निघालेली आहे. मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट आहे. 5347 जागांसाठी ही जाहिरात निघालेली आहे. काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. अगोदर फॉर्म भरण्याच्या अगोदर संपूर्ण माहिती समजून घ्या. बघा इथं काय माहिती देण्यात आलेली आहे. बघा, महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी मर्यादेच्या कार्यकक्षेत येणाऱ्या कार्यालयातील विद्युत सहाय्यक पदाची वेतन श्रेणी गट 4 मधील विभागीयस्तरीय सेवाज्येष्ठतेतील पदे सरळ सेवा भरतीद्वारे 3 वर्षाच्या कंत्राटी, बघा 3 वर्षाच्या कंत्राटी कालावधीसाठी भरण्याकरता अर्हताप्राप्त उमेदवारांकडून विविध नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येत आहेत. विद्युत सहाय्यक पदाच्या 3 वर्षाच्या कंत्राटी कालावधी समाधानाकरिता पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमांच्या अधीन राहून सदर उमेदवारांना तंत्रज्ञ या नियमित पदावर तुम्हाला तिथं रुजू करण्यात घेण्यात येणार आहे. बघा, रिक्त पदांचा इथं तपशील देण्यात आलेला आहे, बघू शकता तुम्ही, संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. बघा, रिक्त पदांचा इथं माहिती देण्यात आलेली आहे. अजा 673, अज 491, विज 150, बज 145, संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे पदांची. तुम्ही बघू शकता, खुला बघू शकता, खुला जास्तीत पदं आहेत, सर्वात जास्ती खुल्यामध्ये पदं आहेत. बघा, 2081 आणि बजव 500. रिक्त पदांचा प्रवर्ग इथं देण्यात आल्या, सर्वसाधारण पदांची इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आणि आता शैक्षणिक पात्रता काय असणार आहे बघा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ 10+2 बंधनमधील माध्यमिक शालांत परीक्षा आणि उत्तीर्ण किंवा प्रमाणपत्र जर तत्सम असतील तर तुमच्याकडे ते लागणार आहेत. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील बघा व्यवसाय पाठ्यक्रम पूर्ण केल्यानंतर राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली यांनी वीजतंत्री, तारतंत्री अथवा centre of excellence electrical centre व्यवसायांसाठी दिलेल्या राष्ट्रीय व्यवसायासाठी प्रशिक्षण प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य व्यवसाय परीक्षा मंडळ यांनी प्रमाणित केलेल्या 2 वर्षाच्या पदविका वीजतंत्री अभ्यासक्रम तुम्हाला पूर्ण करावा लागणार आहेत. बघा, ITI झालेले उमेदवारांसाठी आहे. ठीक आहे. तर आता वयोमर्यादा बघा खाली, दिनांक 29/12/2023 अखेर वयोमर्यादा उमेदवाराची किमान वय 18 वर्ष पूर्ण असावे लागते आणि लास्ट वय 27 वर्ष आहे. मित्रांनो, तुम्हाला बघा, मागासवर्गीय तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील EWS उमेदवारांकरिता वयोमर्यादा 5 वर्षे शिथिलक्षम आहे. बघा, इथं 5 वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे EWS वाल्यांसाठी. ठीक आहे. तसेच मित्रांनो, दिव्यांग उमेदवारांकरिता कमाल वयोमर्यादा 45 वर्ष राहणार आहे. माजी सैनिकांसाठी ही 45 वर्ष राहील. महावितरण कंपनीमधील पात्र कर्मचाऱ्यांची कमाल वयोमर्यादा ही अट लागू राहणार नाही. बघा, ठीक आहे. मानधन तुम्हाला आता इथं मानधन काय देण्यात आहे बघा. प्रथम वर्ग मान एकूण बघा 15,000 मानधन रुपये 16,000 17,000 अशी पदे आणि महत्त्वाच्या तारखा ज्या आहेत त्या पण देण्यात आलेल्या आहे. आरक्षणाविषयी तरतुदी देण्यात आलेल्या आहे. ठीक आहे. तर मित्रांनो बघा संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, शिकाऊ उमेदवारांकरता समांतर आरक्षण, संपूर्ण माहिती देणार. आता तुम्हाला चलन वगैरे किती लागणार आहे ते पण बघा माहिती इथं. तुमचा पेपर सिलेबस कसा असणार आहे बघा इथं माहिती. तांत्रिक व्यवसायातील बघा तुम्हाला टोटल 150 गुणांची ही परीक्षा असणार आहे. सॉरी 120 मिनिटांसाठी ही परीक्षा असणार आहे, 150 गुण. तर वेगवेगळ्या बघा तांत्रिक व्यवसायातील सामान्य ज्ञान, अभियोग्यता चाचणी, तर्कशक्ती, संख्यात्मक अभियोग्यता, मराठी भाषा. तर मित्रांनो हे जे असणार आहे तुमचा हा अभ्यासक्रम असणार आहे. टोटल 130 तुम्हाला प्रश्न असणार आहे. ठीक आहे. टोटल गुण 150 असणार आहे. आणि उमेदवारांनी चुकीच्या उमेदवारांना तर मित्रांनो त्यांना 0.25% गुण म्हणजे कट ऑफ आहे तुम्हाला तिथं. ठीक आहे. तसेच मित्रांनो बघू शकता पुढे की आता या कंपनीमध्ये जे आता उमेदवार आहेत त्यांना 5 वर्षे किंवा 10 वर्षे अतिरिक्त गुण देण्यात येणार आहे. ठीक आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे. तर तुम्हाला चलन पण ते पण सांगून देतो मित्रांनो. ओपनसाठी तुम्हाला बघा ओपनसाठी 250 असणार आहे चलन प्लस GST आणि मागासवर्गीय इतर त्यांच्यासाठी फक्त 125 रुपये चलन असणार आहे. सर्व उमेदवारांनी व्यवस्थित माहिती वाचून घ्या, आवेदन अर्ज व्यवस्थित भरून घ्या. ठीक आहे. आणि तुम्हाला आवेदन अर्ज उमेदवारांनी शुल्क क्रेडिट कार्ड किंवा यांच्याद्वारे तुम्ही करू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.